नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आत्ताच्या लोकसभेमध्ये एकूण तरुण खासदार किती आहे आणि या संदर्भात सविस्तर बातमी आपण पाहत आहोत. तरुणांनी राजकारणात यायला यायला हवे, त्यांचे प्रश्न सरकारपर्यंत पोचवायला हवे असे नेहमीच म्हटले जाते, परंतु प्रत्यक्षात संसदीय राजकारणात तरुणांचे प्रमाण मात्र तुलनेने कमी असल्याच्या आकड्यावरून दिसून येते. आकडेवारीचा जर अंदाज घेतला तर आपल्याला हे सर्व स्पष्ट होते. सतराव्या लोकसभेत चाळीसपेक्षा कमी वयोगटातील खासदारांची संख्या सहा टक्क्यापेक्षाही कमी आहे आणि दुसरीकडे निम्म्याहून अधिक खासदार लोकसभेत खासदाराची लोकसभेत पहिलीच वेळ होती, तर दोन खासदार सलग आठव्यांदा सभागृहात आले होते. आता बघा, तीस ते चाळीस जो वयोगट आहे, तीस ते चाळीस वर्ष वयोगट जो आहे, या वयोगटात एकूण छत्तीस आपल्याला खासदार असल्याचे दिसते. एक्केचाळीस ते पन्नास वयोगटानुसार खासदाराची संख्या आहे एक्क्याण्णव. एक्कावन्न ते साठ वय असलेल्या खासदाराची संख्या आहे एकशे अठ्ठेचाळीस. एकसष्ट ते सत्तर वयोगटानुसार खासदाराची संख्या आहे एकशे चोपन्न आणि एकाहत्तर खासदार एकाहत्तर वयाच्या नंतरचे जे खा काही खासदार आहेत त्यांची संख्या आहे नव्वद. आता पहा की सर्वाधिक तरुण जे खासदार आहे ते बी जे डी या पक्षाचे असून चंद्रानी मुर्मू हे वय वय वर्ष एकतीस वर्षाचे आहेत. सर्वात ज्येष्ठ खासदार शफीकुर रहमान बर्क वय त्र्याण्णव, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांचं निधन देखील झालेलं आहे, कारण की ते सर्वात ज्येष्ठ खासदार म्हणून निवडून आले होते. आता बघा, सर्वाधिक काळ खासदार कोण राहिला आहे? सी पी आयचे ज्येष्ठ नेते इंद्रजित गुप्ता हे लोकसभेतील सर्वाधिक काळ सदस्य राहिले आहेत. ते एकोणीसशे सत्त्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी या हा कालावधी वगळता एकोणीसशे साठपासून दोन हजार एकपर्यंत लोकसभेचे सदस्य होते. ते पश्चिम बंगालमधून तब्बल अकरा वेळा लोकसभेवर निवडून गेले होते. नुकत्याच जुन्या संसद भवनाला निरोप देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचा गौरवपूर्वक गौरवपूर्वक उल्लेख देखील केला होता.